नमस्कार, Shutter's queen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. गेले काही दिवस ज्या पद्धतीच्या बातम्या ऐकायला मिळत आहेत त्यावरून मला वाटत नाही की तुम्ही खुश असाल किंवा सुरक्षिततेची भावना तुमच्या मनात असेल. जवळपास रोजच लैंगिक छळ हा शब्द ऐकायला मिळतोय. यानंतर आपल्या प्रत्येकावर मानसिक आणि भावनिक छळ देखील होतो आहे. खरं तर आयुष्यात आपण अनेकदा भावनिक छळाचा सामना करत असतो. तो आपल्या लक्षात येत नाही, पण सलग घडणाऱ्या या घटनांमुळे आता त्याच्याबद्दल थोडीशी जाणीव होत आहे. पोरींना घराबाहेर कसं पाठवायचं, पोरींची काळजी वाटते, कुणावर कसा विश्वास ठेवायचा, सर्रास ही वाक्य आता ऐकायला मिळत आहेत. ही वाक्य जरी ऐकायला साधी वाटली तरी अनेकदा ते मनावर खोल परिणाम करून जातात. घटना कुठलीही असो, कुठल्याही राज्यात घडलेली असो किंवा लेकरू कुणाचंही असो, तुमची भावनिक उलथापालथ हे तुमच्या जिवंतपणाचं लक्षण आहे. यावर कायदा, शिक्षा, आंदोलन या सगळ्या गोष्टी होतील, योग्य ती कारवाई होईल अशी आपण अपेक्षा बाळगूया आणि आपल्या आजच्या विषयाकडे वळूयात. आजचा विषय हाताळण्यापूर्वी मी तुम्हाला एक प्रसंग सांगते. आकाशात उडणारा सुंदर पतंग आपण नेहमीच पाहिलाय. वाऱ्यावर स्वार होऊन वाऱ्याशी गुजगोष्टी करत आनंदाने उंच उंच भरारी घेणारा पतंग आपल्याला नेहमीच आकर्षित करतो. अचानक दोरी त्याला मागे खेचते आणि त्याला जाणीव करून देते की काळजी घे, फार उंच उडू नको. थोड्या वेळासाठी डिस्टर्ब झालेला पतंग पुन्हा एकदा उत्साहाने आपला उंच जायला लागतो. मग कुठून तरी दुसरा एखादा दोरा येतो आणि हा मुख्य दोरा कापून टाकतो. पतंग ज्या वेगाने आनंदाने आकाशात भरारी मारत होता तेवढ्याच वेगाने खाली कोसळतो. स्त्रियांचंही असंच काहीतरी आहे. स्वच्छंदी आयुष्य जगण्याचा प्रयत्न करत असताना कुणाची तरी नजर लागते, क्षणात सगळं संपतं. असो, आता ह्या उदाहरणाचा किंवा या प्रसंगाचा इथे काय संबंध आहे? आपल्याला इमोशनली ट्रिगर करणाऱ्या काही गोष्टी ह्या अशाच घडत असतात. प्रत्येक वेळेस एखादी वाईट किंवा टोकाचीच घटना घडायला पाहिजे असं काही नाही. रोजच्या आयुष्यात सुद्धा अशा काही घटना किंवा असे काही प्रसंग असतात जे आपल्याला आतून बाहेरून त्रासदायक ठरतात. मग याच त्रासदायक ठरणाऱ्या गोष्टींना मॅनेज कसं करायचं किंवा तुम्हाला भावनिक किंवा मानसिकदृष्ट्या छळणाऱ्या घटना कशा हँडल करायच्या याबद्दल थोडीशी माहिती घेऊयात. तुम्हाला भावनिक किंवा मानसिकदृष्ट्या छळणाऱ्या घटना या पहिल्यांदा ओळखता आल्या पाहिजेत. त्या गोष्टी, त्या व्यक्ती तुम्हाला तुमच्या आयुष्यातून बाजूला करता आल्या पाहिजेत. आता या घटना किंवा व्यक्ती तुम्हाला का त्रासदायक वाटतात याचाही शोध घ्यावा लागेल. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की यावर काय आणि कसा उपाय करायचा. तुम्ही जेव्हा यासाठी तयार होता तेव्हा आपोआपच तुम्ही तुमच्या त्रासदायक वाटणाऱ्या गोष्टींचा पॅटर्न समजू शकता आणि स्वतःला या त्रासातून बाहेर काढण्यासाठी मदत करू शकता.
आता त्रासदायक प्रकार मॅनेज कसा करायचा हे आपण बघूयात. पहिली गोष्ट, सेल्फ अवेअरनेस. तुमच्या भावनिक आणि शारीरिक हालचालींवरती लक्ष ठेवा. जेव्हा अशी परिस्थिती निर्माण होते तेव्हा तुमच्यामध्ये नेमके काय बदल होतात हे पाहून त्यावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करा. दुसरी गोष्ट, माइंडफुलनेस. माइंडफुलनेसच्या प्रॅक्टिसमुळे तुम्ही अचानक एखाद्या झोनमध्ये जाता ते टाळता येईल. एखाद्या घटनेचा तुम्हाला ट्रिगर करणाऱ्या घटनेशी संबंध आहे अशा प्रकारची भावना जेव्हा निर्माण होते ना, त्यावेळी त्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी या गोष्टीची मदत होते. तसेच वास्तव स्वीकारण्याची मानसिकताही तुमची तयार होते. त्यामुळे माइंडफुलनेसची प्रॅक्टिस करणं हे फार गरजेचं आहे. तिसरा point, breathing exercises. Emotional trigger होणाऱ्या परिस्थितीमध्ये जेव्हा आपण असतो तेव्हा सर्वात जास्त परिणाम हा श्वसनावर होतो. शरीराचा थरकाप, श्वासोश्वास वाढणं अशा गोष्टी या प्रकारात पाहायला मिळतात. त्यामुळे श्वसनांचा व्यायाम करायला सुरुवात करा, जेणेकरून तुमचं मन शांत होईल आणि अशी कोणतीही परिस्थिती निर्माण झाली तरी तुमच्या शरीराचा थरकाप उडणार नाही किंवा तुम्ही स्टेबल राहाल. यासाठी ब्रिदिंग एक्सरसाइज थोड्या थोड्या वेळासाठी प्रॅक्टिस करणं फार गरजेचं आहे. चौथा, रिफ्रेम पर्स्पेक्टिव्ह. आधी म्हटल्याप्रमाणे जी घटना घडत आहे त्याचा संबंध आपल्याला आलेल्या वाईट अनुभवांवर जोडायलाच हवा हे गरजेचं नाही आहे ना. आपल्या बाबतीत एक अनुभव वाईट असेल पण त्याची सकारात्मक बाजू ही दुसऱ्या प्रसंगात असू शकते ना. आपला जर दृष्टिकोन आपण बदलला तर रोज ज्या गोष्टींना आपल्याला सामना करायचा आहे किंवा ज्या गोष्टी आपल्याला ट्रिगर करतात अशा गोष्टी आपल्याला ट्रिगर होणार नाहीत. त्यासाठी आपल्याला आपला दृष्टिकोन हा सकारात्मक करायला लागेल, म्हणजेच आपला पर्स्पेक्टिव्ह हा रिफ्रेम करायला लागेल. पाचवा मुद्दा, बाउंड्री सेटिंग्ज. ज्या गोष्टी, व्यक्ती आपल्याला भावनिक मानसिक छळास कारणीभूत ठरतात अशा व्यक्तींपासून सुरक्षित अंतर ठेवून वागायचं किंवा सुरक्षित अंतर ठेवायचं किंवा त्यांना आपल्या आयुष्यातून सरळ सरळ वगळून टाकायचं. या लिमिटेशन्स जर आपल्याला पाळता आल्या तर आपल्याला आनंदी राहण्यापासून कोण अडवू शकतं बरं, किंवा आपला मानसिक छळ होणारच नाही. जर ही गोष्ट आपल्याला टाळता येत नसेल तर किमान आपण एकमेकांमध्ये अंतर तरी नक्कीच बाळगू शकतो. सहावा मुद्दा, सेल्फ केअर. या सगळ्या भावनिक कोलाहलात ना आपण स्वतःला विसरून जातो. स्वतःची काळजी घेणं, स्वतःच्या मनाची काळजी घेणं हे सगळंच आपल्यासाठी वेगळं आणि विचित्र असतं. कदाचित हे तुम्हाला ऐकायला सुद्धा विचित्र वाटेल की आपण मनाची नरिशमेंट करायचं विसरतो. मनाची नरिशमेंट करता येते? हो, नक्की करता येते. याविषयी जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आपण ह्याच्यावरती एक छान व्हिडिओ बनवू.
आत्तापुरतं मनाला ताजंतवानं करण्यासाठी काहीतरी कामांमध्ये स्वतःला गुंतवून ठेवा. तुम्हाला आनंद देणाऱ्या गोष्टी करायला लागा. मानसिक थकवा घालवणारी कामं शिका आणि ती करायला सुरुवात करा, ज्याच्यातून तुम्ही गुंतून राहाल आणि तुमची सेल्फ केअर आपोआपच होत राहील. सातवा मुद्दा, सीक सपोर्ट. मला कोणाची गरज नाही, मी माझी मी समर्थ आहे किंवा माझा मी समर्थ आहे, या मानसिकतेतून बाहेर पडण्याची गरज आहे. जशी ज्या पद्धतीची परिस्थिती निर्माण होते त्या परिस्थितीनुसार वागायला शिका. जिथं ज्याची गरज लागते त्याच्याशी चर्चा करून त्यांची मदत घ्या. एक लक्षात ठेवा, आपल्या पुढे आपला इगो नसतो. आपल्या मानसिक शांतीसमोर कुठलीही दुसरी गोष्ट आडवी येता कामा नये. आठवा आणि शेवटचा मुद्दा, कम्युनिकेशन. जवळपास माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी या मुद्द्यावर बोललेली आहे. व्यक्त होणं ही तुमची जशी गरज आहे तशीच ती काळाची सुद्धा गरज आहे. फक्त योग्य ठिकाणी आणि योग्य व्यक्तीजवळ आपल्याला व्यक्त होता आलं पाहिजे. एवढं फक्त जमलं ना तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आनंद घेण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. हां, पण एक आहे, तुमचा आनंद कशात आहे आणि त्यामुळं इतरांना कोणाला त्रास होणार नाही, फक्त एवढीच काळजी घ्या.
आयुष्य खूप सुंदर आहे.
प्रत्येकाला त्याचा आस्वाद घेता आला पाहिजे. स्वच्छंदी आयुष्य जगण्याचा अधिकार हा प्रत्येकाला आहे, तो त्याला मिळू द्या. उगाच एखाद्याच्या वाट्याचं ओरबाडून हिसकावून घेण्यात काही अर्थ नसतो ना. त्याचा तुम्हाला आनंद मिळणार आहे आणि समोरची व्यक्ती सफर होणार आहे ती गोष्ट वेगळीच. या निमित्तानं अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते. गुड टच बॅड टच या गोष्टी आपण शिकवतो मुलांना, पण त्यांची ताकद अपुरी पडते जेव्हा रेपसारख्या केसेस होतात. मुद्दा थोडासा भरकटतोय, पण आज हे सांगण्याची गरज आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much.